Audio Jungle.
पुण्याचा पाऊस बघा केवढा जोरात आहे. तर सगळ्याला श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. केवढा पाऊस आहे बघा जोरात. आम्ही चाललो होतो आईच्या इकडे. जवळजवळच घर आहे, म्हणजे माझं घर, बहिणीचं घर आणि तिकडे आईचं घर, असं जवळजवळच आहे. तर आम्ही चाललो होतो तिकडे. तर हा आहे विहान, माझा भाचा आणि बहिणीची मुलगी, ह्यांची चालू आहे मस्ती. तर इतका हुशार आहे हा विहान, खूप हुशार आहे. कसा बसलाय बघा, काहीतरी गेम खेळतोय. म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी, मोठ्या बहिणीच्या घरी आलो आहे आम्ही. आईच्याच तिथे म्हणजे मोठ्या बहिणीचं पण घर आहे त्याच बिल्डिंगमध्ये, वरती फ्लॅट आहे. माझ्या बहिणीच्या मुलीने केलेलं छान असं भिंतीवर ड्रॉइंग, दुर्वेश, गणेश. हे आहे माझ्या मोठ्या बहिणीचं छान असं घर. एकाच बिल्डिंगमध्ये ते आई खालच्या ह्याला राहते फ्लोअरला आणि वरती बहीण राहते. तर मग काय, छान असा दुपारी बहिणीने बेत केलेला होता माशांचा, वाटण करून घेतलेलं आहे. खोबरं, लसूण, कोथिंबीर, इकडे मासे फ्राय करायला ठेवलेत तव्यामध्ये, सगळं मसाला वगैरे लावून. आणि इकडं कोळंबीची तयारी, त्याला पण कांदा वगैरे चिरून घेतला आहे तिने. आणि या माशांना छान तिने मसाला लावून घेतला होता, ठेवलं होतं बराच वेळ. आणि नंतर तव्यामध्ये थोडंसं तेल घालून नुसतं फ्राय केलं. आणि माशाच्या रश्श्याची तयारी. असा बेत होता दुपारी जेवणात माशांचा. बाहेर छान असा पाऊस पडतोय, सगळ्यांना असं मासे खायची, हे रश्श्यासाठी ठेवलेत मासे. आणि ही आहे कोळंबी. तर कसा वाटला आमचा दुपारचा जेवणाचा बेत ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. गणेश आणि दुर्वेश. आणि इकडे चालू होती विहानची आणि परीची मस्ती. तर विहान म्हणजे माझ्या सख्या भावाचा मुलगा आणि परी म्हणजे मावस भावाची मुलगी. तर दोघे एकत्र आले की खूप सारी मस्ती करतात. मग काय, रात्रीच्या जेवणात बेत होता मटनचा. इकडे बघा छान असा आईने बनवलेला काळा मसाला. इकडे मटन शिजते आणि तिकडे व्हेजवाल्यांसाठी बनवलेली आहे ह्याची भाजी, भेंडीची भाजी. इकडे वाटण आई करते त्याच्यासाठी, मटनच्या भाजीसाठी खोबरं, लसूण त्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि इकडे मटण घातलेलं आहे छान असं गॅसवर शिजत. तर आता ताट ठेवले वरती आणि पाणी ठेवलेलं आहे. तुम्हाला लवकरच दाखवते सगळा स्वयंपाक झाल्यानंतर. आईचा चालू आहे मस्त असा स्वयंपाक गॅसवर. तर हे आहे आईचं छान असं किचन. नंतर व्हेजवाल्यांसाठी आईने छान अशा बनवल्या मस्त गरमागरम चपात्या. आम्ही निवांत बसलेलो होतो. छोट्या बहिणीने मदत केली आईला. इकडे भेंडीची भाजी छान अशी शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून तयार झालेली आहे. आणि हे आहे सुक्कं मटण. तर आज आईच्या इथे सगळ्यांसाठी बेत होता जेवणाचा. मस्त गरमागरम चपात्या चालू आहेत आईच्या गॅसवर. इकडे छोटी बहीण मदत करते आईला.
कसं वाटलं आईचं पण किचन ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि वडील बसलेले आहेत जेवायला, त्यांना भूक लागलेली आहे. त्यांचं ताट तयार केलं आहे. इकडे आमचा दादू बसणार आहे, म्हणजेच माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा. त्याचं ताट पण इकडे तयार केलेलं आहे. चपाती, सुकं मटण, कांदा, लिंबू. तर छान असा बेत आहे आज जेवणाचा आईच्या इथे. हा ठेचा बनवून ठेवला आहे बहिणीने. तर वडील बसले जेवायला बाहेर. आणि आमच्याकडे ना आईच्या इकडे सिम्बा नावाचं मांजर आहे. हे बघा, खूप तो पण हुशार आहे आमच्या ससू व ससेबासारखा. वडील बसले जेवायला, गणेश तिकडे बसलेला आहे. विहानची पण चालू आहे थोडीशी मस्ती. आता सगळे लवकर जेवायला बसतील, तयारी चालू केली आहे. बहीण एक एक सगळं बाहेर आणते. तर सगळे मिळून हॉलमध्ये जेवण करायला बसतील, कारण खूप उशीर झालेला आहे जेवणाला. आणि इकडे बसलेला आहे आमचा दादू जेवण करायला. त्याला भूक लागली होती, मग तो आधीच जेवण करायला बसला. दादू म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे हा. कशी वाटली आमची फॅमिली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळेजण बसलेले आहेत जेवायला. हे आहेत मग आमचे मोठे दाजी, म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीचे मिस्टर. इकडे भाऊ बसलेला आहे जेवायला. ही आहे माझी मोठी मुलगी चिऊ. तर कसा वाटला आमचा सगळा परिवार नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आता जायचं आहे लवकरच गावाला. मग सगळे असे दिवस थोडेसे असतात, मग सगळ्यांकडे जेवणाचे आमंत्रण असतात, मग सगळीकडे जायचं, छान पाहुणचार करून घ्यायचा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.